कायनेटिक चौक येथे पोलीस बळाचा वापर करत प्रशासनाने हटवली शासकीय जागेवरील अतिक्रमणे. कायनेटिक चौकात कारवाई. गोंधळ, वादावादी, पळापळीनंतर अतिक्रमणधारकांनी पोलिसांना घेतले ताब्यात. पक्के बांधकाम, पत्र्याचे शेड, झोपड्या केल्या जमीनदोस्त. कायनेटिक चौकातील शासकीय जागेवरील अतिक्रमणे हटवण्यास तीव्र विरोध गोंधळ घालणाऱ्या अतिक्रमणधारकांना पोलिसांनी दुपारी ताब्यात घेतले. त्यानंतर महसूल विभाग आणि महापालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकाने पक्की बांधकामे, पत्र्याची शेड, पाल, झोपड्या जमीनदोस्त करत अतिक्रमण हटवण्याची कारवाई सुरू केली. या अतिक्रमण हटवण्यावरून पोलीस प्रशासन आणि अतिक्रमणधारक यांच्यात मोठे वादंग झाले. आरडाओरड, गोंधळ, पळापळी असा प्रकार यावेळी घडला. पोलिसांनी कायद्याचा बडगा दाखवत अतिक्रमणधारकांना ताब्यात घेतल्याने पुढील कारवाई सुरळीत झाली. शहरातील कायनेटिक चौकात शाहू शिक्षण संस्था पंढरपूर संचलित CD Deshmukh law college असून या कॉलेजला दिलेली जागा ही महसूल विभागाची आहे. या कॉलेजसह परिसरात महसूल विभागाची जागा आहे. कॉलेजच्या जागेचा करार संपलेला असून जिल्हाधिकारी यांनी सदर जागा खाली करण्याचे आदेश यापूर्वीच संस्थेला दिले. मात्र संस्थेने शासनाकडे मुदतवाढ मागितली असून त्याबाबत अद्याप निर्णय झालेला नाही. या कॉलेजजवळ असलेल्या महसूल विभागाच्या शासकीय जागेवर विशिष्ट समाजाच्या लोकांनी मोठ्या प्रमाणात अतिक्रमणे करून पत्र्याचे शेड, पाल, झोपड्या उभ्या केल्या. सदरची अतिक्रमणे हटवण्याचे आदेश जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांनी दिले. सदर आदेशानुसार तहसीलदार संजय शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महसूल विभाग आणि पालिका अतिक्रमण विरोधी पथक मोठ्या पोलीस फौज फाट्यासह कायनेटिक चौकात संबंधित जागेची बुधवारी दाखल झाले. अतिक्रमणधारकांची समजूत काढून पथकाने कारवाई करण्यास सुरुवात केली. मात्र अतिक्रमणधारकांच्या कुटुंबातील महिला JCB यंत्रास आडव्या आल्या. अतिक्रमण हटवण्यास तीव्र विरोध करत त्यांनी मोठा गोंधळ घालण्यास सुरुवात केली. यावेळी महिलांनी टाहो फोडत आम्हाला येथून हटवू नका, आम्हाला राहण्याची सोय करा, आम्हाला घरकुल मंजूर करा, तोपर्यंत आम्हाला येथेच राहू द्या, अशी आर्त हाक प्रशासनाला दिली. तहसीलदार शिंदे यांच्यासह वरिष्ठ अधिकाऱ्यांनी काही वेळ थांबवून जिल्हाधिकारी यांच्याशी चर्चा केली. आदेशाप्रमाणे कारवाई सुरू ठेवण्याच्या दृष्टीने प्रशासनाने पोलिसांची मोठी कुमक मागवली. त्यानंतर अतिक्रमण हटवण्यास विरोध करणाऱ्या महिला पुरुषांना पोलिसांनी ताब्यात घेतले. यावेळी मोठा गोंधळ उडाला. मात्र त्यानंतर कारवाई सुरळीत झाली असून सदरची अतिक्रमणे हटवण्यात येत आहे. या मोहिमेत तहसीलदार संजय शिंदे, नायब तहसीलदार अर्चना पागिरे, पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव, मधुकर साळवे, मोहन मुनफन, मनपा अतिक्रमण विभागाचे आदित्य बल्लाळ, रिजवान शेख यांच्यासह अधिकारी कर्मचारी सहभागी झाले.